सोमवारीच का होतो हार्टवर अटॅक? हार्ट अटॅकची टाइमलाईन उघड. संशोधनातून नेमकं काय समोर आलं? हृदय ठणठणीत राहावं यासाठी अनेक जण काळजी घेतात. अगदी व्यायामापासून आहारापर्यंत सजग राहतात. तर काही जण हृदयविकाराचा धक्का आल्यानंतर शहाणं होऊन पथ्यपाणी पाळतात. मात्र हार्ट अटॅक येण्याचा आणि दिवसाचा काही संबंध असतो का? आठवड्याच्या विशिष्ट दिवसात हार्ट अटॅक येऊ शकतो का? हे प्रश्न ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटू शकतं. मात्र या प्रश्नांची उत्तरं एका संशोधनातून समोर आली आहेत. सोमवारी हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण अधिक असल्याचा दावा बेलफास्ट आणि आयर्लंडच्या रॉयल कॉलेज ऑफ सर्जनच्या एका संशोधनात करण्यात आलाय. यात 13% लोकांना हार्ट अटॅक सोमवारी आलाय. आठवड्याच्या शेवटी विश्रांती घेतल्यानंतर अचानक आलेला कामाचा ताण, टार्गेट पूर्ण करण्याची काळजी यामुळे हार्ट अटॅकच्या प्रमाणात वाढ होते. भारतात तर हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका 33% वाढतो. त्याशिवाय पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत हार्ट अटॅक येण्याची शक्यता अधिक असते. या कालावधीत उच्च रक्तदाब, कमी शारीरिक हालचाली आणि पाण्याची कमतरता त्यामुळे हार्ट अटॅक येत असल्याचं संशोधनात सांगण्यात आलं.
सोमवारच्या 6 ते 10 या पिरियडमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त आहे. याला आपण त्या सायंटिस्टनी ब्लू मंडे असं म्हणलेलं आहे. जी जीवनशैली आहे ती विकेंडमध्ये म्हणजे शनिवार, रविवार आणि शुक्रवार या 3 विकेंडमध्ये फारशी डिस्टर्ब होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. हृदयामध्ये सेंटरमध्ये प्रेशर आल्यासारखं वाटणं किंवा दाबल्यासारखं वाटणं ही लक्षणं जर असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
दरम्यान जगभरात हृदयरोगाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. भारतात हार्ट अटॅकमुळे किती मृत्यू झालेत ते पाहूया. जगभरात दरवर्षी सुमारे 90 लाख लोकांचा हृदयविकारानं मृत्यू होतो. भारतात सुमारे 1/4 लोकांचा मृत्यू हृदयाशी संबंधित आजारामुळे होतो. देशात 2021मध्ये 28,413 जणांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे आला, तर 2022मध्ये तब्बल 32,457 जणांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झालाय. बदलती धावती जीवनशैली, जंक फूडचं सेवन, व्यायामाची कमतरता यामुळे अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत अनेकांना हृदयरोगाच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. या नव्या संशोधनातून हार्ट अटॅक रोखण्यासाठी रुग्णांना योग्य वेळी उपचार घेण्यास मदत होईल. दुसरीकडे सोमवारी ऑफिसात जाण्यापूर्वी तुमचं हृदय काळजीनं धडधडत असेल तर शांत राहून तणावाचं व्यवस्थापन करा. मग आत्मविश्वासानं आणि आनंदानं आठवड्याची सुरुवात करा. Bureau report, Saam TV news.